Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवदांपत्यांनी लग्न घटिका संपताच मराठा क्रांतीयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे मागण्या तात्काळ मंजूर करून शुभाशीर्वाद देणे बाबत माननीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्र यांच्याकडे केली विनंती. गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे यासाठी मराठा क्रांतीयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण केले आहे. त्यावेळी शासनाकडून आम्ही मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ असे आश्वासन देऊनही अद्याप मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात आलेले नाही. तसेच सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नसल्यामुळे अधिसूचनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी व मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावे यासाठी दिनांक 8 जून 2024 गेली 5 दिवस झाले मराठा क्रांतीयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषण सुरू केले असून मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आहे. तरीही प्रशासन अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे मी प्राध्यापक राहुल संजय अतनुरे व माझी पत्नी सौ करुणा राहुल अतनुरे आमचे शुभविवाह आज दिनांक 12 जून 2024 रोजी संपन्न झाले. मराठा क्रांतीयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देत आहे व मराठा क्रांतीयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे मागणी तात्काळ मंजूर करून आम्हा नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद द्यावे अशी विनंती केली आहे.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, मराठा आरक्षण
लाख मराठा. मिळालंच पाहिजे.